नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. मंडळी, 2024चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. शुक्रवारी किंवा शनिवारी हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली होती, परंतु त्या पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं आणि अखेर आज पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. 135 कोटीचा पीक विमा पहिल्या टप्प्यात वाटप केला जात आहे. आता हे पैसे सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा केले जाणार आहेत, परंतु हे पैसे कोणत्या पिकाच्या पीक विम्याचे जमा केले जात आहेत आणि पहिल्या टप्प्यातील शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यातील शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आपण जर सोलापूर जिल्ह्यातील असाल तर मग या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा इतर शेतकऱ्यापर्यंत. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम सुद्धा दाखल केले होते आणि व्यक्तिगतचा काही क्लेमचा जो काही पीक विमा असेल तो मंजूर होण्याकरता प्रोसेसमध्ये होता आणि त्याबरोबर जी काही प्रोसेस होती ती आता पूर्ण झालेली आहे आणि जो काही कॅल्क्युलेशनचा पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. 135 कोटीची जी काही रक्कम असेल ती पहिल्या टप्प्यात वाटप केली जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता आज सुरुवात झालेली आहे. शुक्रवारी किंवा शनिवारी पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती, परंतु त्या पीक विम्याचं वाटप झालं नाही आणि अखेर आज पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता काही कॅल्क्युलेशनचा जो काही पीक विमा असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून जो काही सोयाबीनचा क्लेम केला होता, क्लेम मंजूर केला, क्लेम केला होता तो क्लेम मंजूर झालेला आहे आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे 135 कोटी पहिल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात हे पैसे जमा केले जात आहेत आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे हळूहळू जमा केले जाणार आहेत. म्हणजे उद्या परवा अशा पद्धतीने 2 ते 4 दिवसात जे काही शेतकरी पात्र असतील, जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून कॅल्क्युलेशनचा पीक विमा मंजूर झालेला असेल, आपली प्रोसेस जी काही दाखवत असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. आता इतर जिल्ह्याचं सुद्धा आपण अपडेट घेणार आहोत. ज्या पद्धतीने अहिल्यानगर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही कॅल्क्युलेशनचा पीक विमा असेल तो मंजूर झाला होता आणि 2 ते 4 दिवस झाले हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे हे लवकरच जमा केले जाणार आहे. अशाच पद्धतीने एक एक जिल्ह्याचं कॅल्क्युलेशनचा पीक विमा मंजूर होत आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. आता आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, नसेल झाले तरी ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपल्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव हे सुद्धा सांगा, जेणेकरून आपल्याला त्या जिल्ह्यासंदर्भात, तालुक्याच्या संदर्भात आपल्याला माहिती देता येईल, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देता येणार आहे. आणि त्याचबरोबर परत एकदा सांगतो, या चॅनलवर नवीन असाल तर एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.